शुभ दुपार. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. काय आपलं घराकडचंच असतंय, गावाकडचं जीवन, शेतकरी जीवन आमचं. माझं दैनंदिन लाईफ कसं चालतं ते तुम्हाला मी फक्त शेअर करत असते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. आज म्हटलं यावं थोडंसं रानात. दररोज घरी पण कंटाळा आलाय, रानातली कामं स्लॅटवर येते, त्याच्यामुळं निवांतच चाललंय, काही एवढं बिझी शेड्यूल नाही. आणि बोधकथेचं वगैरे पुस्तक आणायला काल गेले, काल गावात गेले आणि बाकीचं सामान घेऊन आले. जे महत्त्वाचं होतं ते राहिलं. मला खूप महत्त्वाची लागायची होती पुस्तकं, ते राहिले आणायची. म्हटलं तर नंतर गेल्यावर आणा येते. आणि म्हटलं कसं सगळं घरी बसून पण कंटाळा आहे, म्हटलं थोडंसं रानात जाऊन फिरून यावं जरा. इथं सापडली सावली, इथं झाडाची, म्हणलं बसावं थोडंसं सावलीला. साहेब म्हणलं चला रानात, घरी बी काय सारखं घरात घुसून बसताया, म्हणून म्हणलं चला बाई येतो. मग आलो रानात. ही मॅडम म्हणल्या मला खेळणं घे. तो का ती खेळण्याची पिशवी आणली, ठेवली इकडं लांब बसली मांडीवर. काम नाही म्हणून तिकडं दिसलं कोण काम करताना मला म्हणती बघ किती त्या कटाळ्या काम करून करून, आणि तू कुशाला बसतीय. मी काम करताना नाही दिसत ह्यांना. औ
दिसतंय का नाही? हा.
कशी करते बघा बघा बघा, हे असं असतं या. जवळच्याचं दिसत नाही, लांबच्याचं लगे कष्ट दिसतं या. ह्यांना नाही खाया पिया दिलं का नाही मग कळल, जेवाय नाही घेतलं का नाही मग कळल. हा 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 करू नको, जेवायचं कळत नाही. जे इथं जेवाय घातलं तर जेवायचं, नाही तर जेवायचं नाही दिवसभर. तुमची लेकरं पण असे करतात का हो? नक्की सांगा. साहेब काय म्हणताय मग?
शेवग्याची शेंग. साहेब काय म्हणताय मग?
का तसं?
कांदा दाखव म्हणलं.
कांदा बघितलाय त्यांनी, कसा आलाय नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. कांदा आमचा आता तीन महिन्याचा झाला कांदा.
उभारून दाखव. उभारून दाखव.
सांगा की पटकन.
ओटा की दाखवा की.
उठ उठ, तू इथं दाखव.
माझी मी दाखव, तुझं तू सगळं कर. हा शब्द <laughs> कसा बोला मी वाटतं काय माहिती, कसं बोलू मी वाटतं काय माहिती. तुझं तू बघ, तुझं तू बघ, सगळं जर माझं मीच बघायचं म्हणलं तर कसं व्हायचं. थोडीशी मदत केली तर नाही का जमायचं थोडीफार. निवांत आहे तर आज, म्हणून म्हणलं चला वाईच बसू झाडाखाली. ला पोरगं म्हणलं झोप आली, त्याला झोपावलं थोडंसं, मग आलो रानात. म्हणलं बोलतील चार शब्द, काय चाललंय काय नाही. लय दिवस झालं बोललं बी नाही तुमच्याबरोबर, परंतु काय आपण तरी काय म्हणायचं बोलायशिवाय.
हा, बोलायच.
त्यांना बोलायचं ना, मग आपण काय म्हणायचं सांगा. त्यांना बोलायचंच नाही. बोलाय येतं, फक्त हिथं बोलायचं नाही, घरी बोलायचं. बोलाय येतं, कोण म्हणतं बोलाय येत नाही, सगळं मसलंय बोलाय येतं.
आता चिक्की आली आहो. बोलायचं.
आता कुठं लगेच चिक करते? कोरड्याचा चिक सांगते ती. तिला आता येताना वास आला, कोणीतरी कोरड्या केल्या असतील वस्तीवर. मला म्हणते आता आपल्यात कधी करायचं, म्हणते चिक केल्या बोला येईल. हे असली पोरं, हे असलं मिस्टर, हे आमची शेतकरी जोडी, हे आमचं कन्यारत्न. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ तर शिकानीच गेला सगळा. <laughs> शिकाच म्हणण्याच्या येते त्या. काय झालंय गोष्ट, सर्दी आली वाटतं.
सर्दी आली.
आगमन हो गया है सर्दी जी का. तुला नाही. आगमन हो गया है सर्दी जी का इनके. कांदा आलते बघायला, म्हणलं कसा आला काय बघावं थोडंसं. लय दिवस झाला आलेले मी.
मम्मी काय जडला गेल तू, पण सगळी पोरी झाल्या नाही.
हं. आपण गेल्यावर नाही कोणी येत अगं बाई. ती फक्त येतात तसल्या खाटखुटला, आपण तवा नसतो, आपल्याला तसलं काय चालत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही मानभाव पंथात असल्यामुळे आम्हाला नॉनव्हेज वगैरे चालत नाही. मग आम्ही असं निवांत जेव्हा वेळ असेल ना तेव्हा जातो. आणि तिथं काय नसेल तर सगळी स्वच्छता असेल तर जातो. मी जाते मी माहेरला. आणि तिकडं ते सारखे कार्यक्रम चालतात जत्रा खेत्रा, त्याच्यामुळं मला तर ते आम्हाला ते जमत नाही, त्याच्यामुळं मी काय तिकडं जात नाही. त्यांचे किती कार्यक्रम होतात पण आपण नाही जात आणि आपल्याला सांगत पण नाही ते, असं आहे. आणि मग त्या कार्यक्रमाला काल सगळ्या मुली आलत्या ना आमच्या, माझ्या बहिणी पाचीच्या चारीच्या चारी जणी. मग हिला वाटतंय आपण गेल्यावर कोण येत नाही, आता सगळी आली होती म्हणून मीच म्हणते आपण गेल्यावर कोणच नाही आलं.
मम्मी ऐक की, अं, यात्रा असती तर जाती
हम्म
आणि यात्रा नसली येते इकडंच.
हम्म व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोड्याशा गप्पा गोष्टी निवांत कशा वाटल्या, चेष्टा मस्करी सगळी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
लवकर सांगा.
आणि अजून बी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ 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 कसा वाटला नक्की सांगा.
Bye bye.
Bye bye.